आपल्या या भारत देशामध्ये महाराष्ट्रातील सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणचे चौदा ते पंधरा लाख व्यापारी आपले संपूर्ण देशभरामध्ये सोन्या चांदीचे गलाईचा व्यवसाय करतात, हॉलमार्क सेंटरचा टेस्टिंग, कम्प्युटराईज टेस्टिंगचा व्यवसाय करत आहेत. पण आत्तापर्यंत एकत्रित नसल्यामुळे या व्यापाराचं आमच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि आम्ही अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरातील सर्व सोना चांदी मराठी व्यापाऱ्यांना एकत्रित केलं आणि केंद्र सरकारकडे आमच्या या व्यापाराबद्दल काही मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी आम्ही दिल्ली येथे मेळावा घेण्याचे आयोजन केलं आणि येत्या आठ तारखेला जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या ऑडिटोरियममध्ये आम्ही हा मेळावा घेत आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विभागीय मंत्र्यांना, सन्माननीय मंत्र्यांना आम्ही मागणी करत आहे की आमच्या या व्यवसायाला आत्तापर्यंत कुठलाही केंद्र सरकारचा दर्जा मिळालेला नाही आणि त्यामुळे आमची मागणी ही आहे की सूक्ष्म आणि लघु उद्योगमध्ये आमच्या या व्यापाराला घ्यावं आणि कलम चारशे अकरामध्ये भरपूर व्यापाऱ्यांना त्रास होतो आहे आणि आमचा जी व्यापारी आहे ती तिसऱ्या आणि चौथ्या नंबरला असतो आहे, रजिस्टर्ड फर्म असूनसुद्धा त्यामध्ये विभागाकडून त्रास होतो. तर त्यामध्ये आमची विनंती अशी आहे सरकारला की त्या कलम चारशे अकरामध्ये थोडं संशोधन करून आमच्या व्यापाऱ्यांना मदत करावी. आणि तिसरा मुद्दा आमचा आहे की आमचा तेरा ते चौदा लाख लोकं आमची सोना चांदी गलाई व्यवसायात आहेत आणि त्यामध्ये स्मॉल रिफायनरीचं लायसन्स आम्हाला मिळावं म्हणून आम्ही प्रयत्नशील आहे आणि सरकारला हीच मागणी आम्ही करतो आहे. आणि चौदा पंधरा लाख लोकं या व्यवसायाला मध्ये असून त्यांच्या पाठीशी त्यांचं परिवार आणि त्यांचं जे दुक दुकानात कर्मचारी काम करतात तर त्यांचं असं मोठं करून परिवार मिळून दीड ते दोन करोड लोकं या धंद्याशी निगडीत आहेत आणि या दीड ते दोन करोड लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आलेला आहे आणि व्यापारमध्ये भरपूर अडचणी निर्माण व्हायला लागल्या त्या, म्हणून आपल्या भारत देशाच्या यशस्वी प्रधानमंत्री, यशस्वी गृहमंत्री आणि विभागाच्या मंत्र्यांना माझी हीच विनंती आहे की आमच्या या व्यापाराला, व्यापाऱ्यांच्याकडे लक्ष देऊन आम्हाला थोडी मदत करावी.
कलम चारशे अकराचा तुम्ही उल्लेख केला, सातत्याने या संदर्भामध्ये अनेक सोनारांना अडचणीत समजलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
याबद्दल माझं असं म्हणणं आहे, आमच्या दुकानामध्ये येणारा ग्राहक हे त्याच बाजारातील ओळखीचा असून तो रजिस्टर्ड फर्मचा, स्वतःच्या रजिस्टर्ड फर्मचा दुकानदार असतो आणि आमच्याकडे येत असताना तो स्वतःसाठी सांगतो की ही माझ्या दुकानातला माल आहे आणि ज्या वेळेला काही घटना होतात तर त्यावेळेला आम्हाला समजलं जातं जातं की त्या दुकानातला माल नसून त्यांनी कुठल्या तरी चोराकडून खरेदी केलेला माल असतोय आणि ते आम्हाला समजून येत नाही. त्यासाठी आमची केंद्र सरकारला निवेदन आहे की आम्हाला काहीतरी गाईडलाईन्स द्यावी आणि या अत्याचारापासून मुक्तता द्यावी.
त्या दिवशीचा पूर्ण कार्यक्रम कसा असणार आहे, केव्हापासून सुरू होणार आहे, काय म्हणजे नेमके?
प्रोग्राम होणार आहे. कळलं गेलं होतं की गौतमी पाटील यांचं पण एक शो असणार आहे.
नाही, आम्ही आता आपल्या एक दुःखद घटना झालेली आहे, बेलगाव बेलगाव हमला झालेला आहे. त्यामध्ये त्यामध्ये आपल्या भारतीय सैनिक आणि पर्यटक यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि एकदम मोठी दुःखद घटना असल्यामुळे ती तो कार्यक्रम आम्ही होल्डवर ठेवलेला आहे. आणि आपला या केंद्र सरकारला माझी या हल्ल्याच्या स्वरूपात मागणी आहे की असे हो हल्ले भारत देशामध्ये होणं योग्य नाही. पर्यटक फिरायला जातात, आपल्या फॅमिलीचा बरोबर फिरायला जातात आणि त्यांच्यावर हल्ले होण्यामुळे एकतर आपल्या देशाचं नाव बदनाम होते आणि पर्यटक पर्यटकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे. त्यामुळं सरकारने एक ठोस निर्णय घेऊन त्या अतिरेक्यांच्या विरुद्ध आणि पाकिस्तानच्या विरुद्ध कठोर कारवाई करावी ही मी विनंती करतो.
तुमच्या ज्या मागण्या आहेत अ, अमित शहांना घेऊन किंवा जे दुसरे केंद्रीय मंत्री आहेत त्यांना मेमोरँडम पण तुम्ही अ, जे आहे देणार आहेत का या मेळाव्यानंतर, कसं काही?
हा, या मेळाव्यानंतर आमचं एक प्रतिनिधी मंडळ विभागीय मंत्र्यांना भेटून निवेदन करणार आहे की आमच्या या व्यापाराकडं आणि आमच्या या परिवाराकडे बघून आम्हाला मदत करावी.
स्थानिकांचा सहभाग म्हणजे आत्ता थोडंसं मला संख्या वाटली होती, स्थानिक दिल्लीकर जे आहेत करोलबागचे वगैरे ते
हो, या या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व सोना चांदीचे व्यापारी असून स्थानिक महाराष्ट्रीयन लोकांचा सुद्धा आम्ही निमंत्रण देतोय.
पण आज नाही कोणी त्यातलं उपस्थित.
हा, आहेत ना, दिल्लीत आहेत ना.
आहेत अजून आहेत, पण इकडे तिकडं आहेत तिथं. ठीक आहे, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.